नमस्कार. लोकसभा निवडणूक 2019 साठीचा विशेष शो नो your नेता या कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकांमधील सर्वच मतदारसंघांबद्दल आपण जाणून घेत आहोत. महाराष्ट्रात मतदानाचा एक टप्पा पार पडलाय, तर अजून 3 टप्पे शिल्लक आहेत, ज्यामध्ये उर्वरित मतदारसंघात निवडणुका होणार आहेत. या 3 टप्प्यापैकी शेवटचा टप्पा असणार आहे 29 एप्रिलला. तर आज आपण पाहणार आहोत दुसऱ्या टप्प्यातील amravati या मतदारसंघाबाबत. amravati लोकसभा मतदारसंघाच्या अंतर्गत 6 विधानसभेचे मतदारसंघ येतात, ज्यामध्ये बडनेरा, amravati, तिवसा, दर्यापुर, मेळघाट आणि अचलपुर या मतदारसंघाचा समावेश होतो. amravati मतदारसंघातून यावेळी शिवसेनेकडून Anandrao Adsul, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आघाडीच्या उमेदवार नवनीत राणा, तर वंचित बहुजन आघाडीचे gunvant deopare हे लोकसभेच्या रिंगणात उतरले आहेत. त्याचबरोबर बहुजन समाज पक्षाचे अरुण वानखेडे आणि इतर काही पक्ष व अपक्ष मिळून एकूण 24 उमेदवार अमरावतीतून लोकसभेच्या मैदानात आहेत. अमरावतीमध्ये 2014ची काय स्थिती होती यावर एक नजर टाकूया. 2014मध्ये अमरावतीमधून शिवसेनेचे Anandrao Adsul, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून नवनीत राणा, तर बहुजन समाज पक्षाचे gunvant deopare हे लोकसभेसाठी उभे होते. त्यापैकी शिवसेनेच्या Anandrao Adsul 4,67,212 इतके मतं मिळून विजय झाला होता, तर राष्ट्रवादीच्या नवनीत राणा यांचा 3,29,280 इतकी मतं मिळाली होती. तर बहुजन समाज पक्षाचे gunvant deopare यांना 98,200 इतकी मतं मिळाली होती. यांच्या मतांचा फरक पाहिलास तर 1,37,932 इतक्या फरकांनी नवनीत राणा यांचा पराभव झाला होता. त्यांच्या मतांची टक्केवारी पाहिली तर शिवसेनेला 28%, राष्ट्रवादीला 20% तर बसपला केवळ 6% मतं मिळाली होती. अमरावतीतील एकूण मतदार आहेत 18,12,449 इतके, तर या ठिकाणच्या महिला मतदारांची संख्या आहे 8,77,323, तर पुरुष मतदारांची संख्या आहे 9,35,090 इतकी. अमरावतीचा इतिहास पाहिला तर या ठिकाणी गेल्या 25 वर्षापासून शिवसेनेची सत्ता आहे. amravati लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे आणि राखीव मतदारसंघ होऊन 10 वर्ष पूर्ण झालीत. मात्र गेल्या 2 टर्मपासून शिवसेनेचे Anandrao Adsul येथून जिंकून येत आहेत. मात्र यावेळी ही निवडणूक विकास आणि लोकाभिमुख उमेदवार अशा 2 मुद्द्यावर होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. तेलुगू चित्रपट अभिनेत्री नवनीत राणा आणि माजी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री खासदार Anandrao Adsul यांच्यात थेट लढत असणार आहे. गेल्या 2014मध्ये निवडणुकीत पराभव झाल्यानंतरही नवनीत राणा 5 वर्षे स्वस्थ बसल्या नाहीत. त्यांनी जनतेशी जनसंपर्क कायम ठेवला. मात्र विद्यमान खासदार Anandrao Adsul हे जनसंपर्क राखण्यात कमी पडल्याची भावनाही येथून व्यक्त होताना दिसते आहे. तर दुसरीकडे काँग्रेसच्या अंतर्गत गटबाजीचा फटका आघाडीच्या उमेदवारालाही पडू शकतो असंही बोललं जातंय.
त्याचबरोबर हा मतदारसंघ कुणबी बहुल मतदारसंघ असल्याने त्यांचीही भूमिका निर्णायक ठरू शकते. मात्र राजकारणाचा जराही गंध नसणाऱ्या नवनीत राणांनी राजकारणातील खाचखळगे अल्पावधीतच आत्मसात केले आणि 2014 साली आनंदराव अडसुळांना कडवी टक्कर दिली. आता यावेळी सुद्धा आघाडीकडून navneet राणा तर शिवसेनेकडून आनंदराव अडसूळ हे एकमेकांसमोर उभे ठाकले आहे. तेव्हा हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की शिवसेना आपली सत्ता राखण्यात या ठिकाणी यशस्वी होते की निकाल काही वेगळे येतात. महाराष्ट्रातील 48 मतदारसंघाबद्दल जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत रहा आमचा हा शो नो your नेता. आमच्या सर्व बातम्या वाचण्यासाठी HW मराठीची ॲप डाउनलोड करा. नमस्कार. आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा iOS प्लॅटफॉर्मवर जाऊन HW न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त HW न्यूजवर.